गाईज, माझं नाव रोहित चव्हाण, माझं यूट्यूब चॅनल मी कोकणी रोया. तर मंडळी, आज गण सध्या गणपती आको आपल्याकडे गणपती आलेले आहेत आणि आज दीड दिवसाच्या गणपतीचं विसर्जन चालू आहे. तर आम्ही सगळे चाललो आहे गणपती विसर्जनला. तर आम्ही चाललो आहे आज सुशांत जगताप यांच्या दीड दिवसाच्या गणपती विसर्जनला. मित्राच्या बिल्डिंगमध्ये आलेलो आहे. मित्र आमचा तिसऱ्या माळ्यावर राहतो. फायनली आम्ही मित्राच्या घरी पोचलेलो आहे. हे आहेत आमचे बाबा आणि हा आहे सुशांत जगताप. याच्यात आज गणपतीचं विसर्जन आहे.
हिरे जडित मुकुट शोभे तो बरा, रुणझुणती पुरे चरणी गागुरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिमळ वंदना, वक्रतुंड त्रिनयना, सहस्रमाता वटपाये सदना, संकष्टी पावावे देवानी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती.
युगे अठ्ठावीस विटवरी उभा, वामन्य रखमाई शोभा, पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मानंदा, चरणी वाहे भीमा उत्तरी जोगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा, पावे जीवलगा. जय देव जय देव.
मी नमितो तव चरणा, वारुणिया विघ्ने वारुणिया विघ्ने देवा लक्षावी देवा. आज तुझे आम्ही देव तुझला ध्यातो, आम्ही तुझला ध्यातो. प्रेमे करुणी देवा, प्रेमे करुणी देवा गुण.
तुझे गातो. झाले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा.
भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा.
वारुणिया विघ्ने, वारुणिया विघ्ने देवा रक्षावे दीना.
वारुणिया विघ्ने, वारुणिया विघ्ने देवा रक्षा वेदिना.
तरी न्यावी सिद्धी देवा हेची वासना, देवा हेची वासना.
रक्षोनिया सर्वा, रक्षोनिया सर्वा घ्यावे आमासी आज्ञा.
रक्षुनिया सर्वा, सर्वा आमची आज्ञा. झाले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा.
जाहले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुणिया विघ्ने, वारुणिया विघ्ने देवा रक्षा वेदिना.
वारुणिया विघ्ने, वारुणिया विघ्ने देवा रक्षावे दीना.
मागणे देवा आता एक क्षणासी
मागणे देवा आता एकची आहे, देवा एक.
त्वमे आलिंगन आनंद पूजन वावे वाळे त्वमे नमा त्वमेव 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 बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या त्वमेव त्वमेव सर्व मम देव देव.
त्वमेव माता पिता त्वमेव सखा त्वमेव, त्वमेव विद्या धनं त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा परमेश्वरा. करोमि यज्ञं सकलपयं नारायणार्पिं समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे
बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे,
मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
मोरया.
उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका गणेश दाता. जय जय रघुवीर समर्थ.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया, मोरया, मोरया,
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा
मोरया,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. चप्पल नको घालू. तू घाल, तू घाल, तू घाल, तू घाल, तू घाल, तू घाल.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती एक दोन तीन चार गणपती बाप्पा.
मोरया. बसा. रोया माहिती बघ.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. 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 आरती चालू होत आहे. समय. कायेन वाचा पूजा परा.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने गणपतीचं विसर्जन झालं आहे आणि हा माझा पहिलाच ब्लॉग आहे, तर सगळ्यांनी समजून घ्या.